नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
अवैधरित्या पिस्टल बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला येरवडा पोलिसांनी केले जेरबंद. येरवडा परिसरातील गुंजन चौकात पिस्टल विक्रीसाठी आलेल्या सराईत गुन्हेगाराला येरवडा पोलिसांनी जेरबंद करून त्याच्याकडून एक गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. सदर घटनेत सोप्या सरकार उर्फ सोपान रामेश्वर सावंत, वय 23 वर्षे, राहणार गांधन खिळावस्ती, फुरसुंगी असे अटक केलेल्या सराईत आरोपीचे नाव आहे. येरवडा पोलीस ठाण्यातील तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल गायकवाड व विशाल निलख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गुंजन चौक परिसरात एक गुन्हेगार पिस्टल विक्रीसाठी येणार आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने प्रभारी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, हवालदार शिंदे, पोलीस अंमलदार गायकवाड, निलख, वाबळे, जायभाय यांनी गुंजन चौक परिसरात सापळा लावला व सोपान सावंत याला ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडील 31,000 रुपयांचे गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, पोलीस निरीक्षक गुन्हे पल्लवी मेहेर, विजय ठकार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकांत नंदनवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार शिंदे, गवळी, गायकवाड, निलख, वाबळे, जायभाय, सोगे, कांबळे, सुतार यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod, Pune.